नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यातील कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील कोणती महसूल मंडळे सरसकट कर्जमाफीसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेली आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफ करून डबल कर्ज मिळणार आहे, याच संदर्भात राज्यातील चौतीस जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळाची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनल चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये महसूल मंडळाने अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, कारण की तुमच्या महसूल मंडळाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस महसूल मंडळांचा समावेश राज्य सरकारच्या माध्यमातून केला आहे. राज्यातील या सो सेहेचाळीस महसूल मंडळामध्ये जवळपास या सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस महसूल मंडळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेच्या माध्यमातून या सेहेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील सतरा महसूल मंडळांचा समावेश आहे. सातारा जिल्ह्यातील पासष्ट महसूल मंडळांचा समावेश राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त सांगली जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळे आहेत. याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल मंडळे, वर्धा जिल्ह्यातील तेवीस महसूल मंडळे आहेत. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील बारा महसूल मंडळे आहेत. लातूर जिल्ह्यातील पासष्ट पंचेचाळीस महसूल मंडळे, यवतमाळ जिल्ह्यातील अठरा महसूल मंडळ, भंडारा भंडारा जिल्ह्यातील एक महसूल मंडळ, बुलढाणा जिल्ह्यातील एक्क्याऐंशी, याचबरोबर बीड जिल्ह्यातील चोपन्न महसूल मंडळांचा समावेश राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यातील चाळीस, परभणी जिल्ह्यातील एकोणचाळीस एकोणचाळीस महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळांचा समावेश राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील एकोणचाळीस महसूल मंडळे आहेत. नांदेड जिल्ह्यातील एकवीस महसूल मंडळे, याचबरोबर <clears throat> Nandurbar जिल्ह्यातील तेरा महसूल मंडळे, जालना जिल्ह्यातील सतरा महसूल मंडळे, याचबरोबर धुळे जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळांचा समावेश आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील बारा महसूल मंडळे, चंद्रपूर जिल्ह्यातील तीन महसूल मंडळे, जळगाव जिल्ह्यातील अडुसष्ट महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळे, धाराशिव जिल्ह्यातील तीस महसूल मंडळे, याचबरोबर अकोला जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस महसूल मंडळे, अमरावती जिल्ह्यातील एक्क्याण्णव महसूल मंडळे, अहमदनगर जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत हे सर्व जे काही महसूल मंडळे आहेत ते पात्र शेतकरी आहेत. या महसूल मंडळातील शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना थोडक्यात मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये म्हणजे दोन हजार सतराला चालू करण्यात आली आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून जवळपास दीड लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज राज्य सरकारच्या माध्यमातून माफ करण्यात आलं. आणि त्याच्या व्यतिरिक्त आता दोन हजार एकोणीसला नंतर पुन्हा सरकार बदललं. सरकार बदलल्याच्या नंतर महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून दोन हजार एकोणीसला पुन्हा कर्जमाफीची दुसरी योजना आली, ती म्हणजे छत्र ती म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. आणि त्या योजनेच्या माध्यमातून दोन लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज शेतकऱ्यांचं माफ झालं. मित्रांनो, आता दोन्ही योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचं दीड लाख पर्यंत माफ झालं, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचं दोन लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज माफ झालं. परंतु मित्रांनो, असे काही भरपूर शेतकरी आहेत त्यांचं कर्ज या दोन्ही योजनेच्या माध्यमातून माफ झालेलं नाही. त्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र करून त्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त आता दोन हजार तेवीस मध्ये ज्या भागामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे त्या भागातील सुद्धा शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी दिली दिली जाणार असल्याची सुद्धा माहिती सध्या चर्चेत येत आहे. कारण की मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून मागील अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून एक घोषणा करण्यात आलेली होती आणि ती घोषणा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आम्ही नव्या स्वरूपामध्ये राबवणार, म्हणजेच नव्या ही योजना नव्या स्वरूपात राबवून काही नवीन शेतकऱ्यांची यादी येते की काय हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं कर्ज दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतचं कर्ज आहे परंतु माफ झालेलं नाही, आता भरपूर शेतकऱ्यांचं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतचं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना असेल या दोन्ही योजनेच्या माध्यमातून माफ झालं. परंतु भरपूर शेतकरी अद्यापही असे आहेत की ज्या शेतकऱ्यांचं कर्ज दोन हजार चौदा ते दोन हजार एक दोन हजार एकोणीस पर्यंतचं आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज मात्र माफ झालेलं नाही. मग अशा शेतकऱ्यांकरिता छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत साडेसहा हजार कोटींची कर्जमाफी दिली जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत आठशे चौसष्ट कोटी आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. आणि मित्रांनो, हे जे काही मी तुम्हाला जवळपास सत्तावीस जिल्ह्यातील एक हजार एकवीस महसूल मंडळे सांगितली, ते जे काही राज्यात जिल्ह्यातील जिल्हानिहाय महसूल पात्र महसूल मंडळे सांगितली, त्या पात्र महसूल मंडळामध्ये कर्जमाफी होण्यासारखी शक्यता आहे. कारण की मित्रांनो, त्या महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा असा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्या जी आरच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की हे जे काही एक हजार एकवीस एकूण महसूल मंडळे आहेत ते एक हजार एकवीस महसूल मंडळातील ज्या ज्या शेतकऱ्यांवर दोन हजार तेवीसला या आता सध्या चालू हंगामामध्ये बँकेचं कर्ज आहे ते बँकेचं बँकेने कर्ज शेतकऱ्यांना न मागता किंवा शेतकऱ्यांनी न भरता बँक बँकेने शेतकऱ्यांना पुनर्गठन द्यावे, म्हणजे पहिलं कर्ज वसूल न करता पुन्हा त्याच सातबाऱ्यावरती पुनर्गठन द्यावे, म्हणजे पहिलं कर्ज न मागता पुनर्गठित शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना पुनर्गठन द्यावे अशा पद्धतीचे निर्देश राज्य सरकारच्या माध्यमातून बँकांना देण्यात आलेले. मित्रांनो, सग संपूर्ण जर माहिती सांगायचं झालं तर पहिल्या जी आरच्या माध्यमातून जवळपास चाळीस तालुक्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर केला. त्यामुळे त्या चाळीस तालुक्यामध्ये सुद्धा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुनर्गठन देण्यात आलेले देण्यात येणार आहे असे निर्देश राज्य सरकारच्या माध्यमातून बँकांना देण्यात आलेले. दुसऱ्या जी आरच्या माध्यमातून एक हजार एकवीस महसूल मंडळे, सत्तावीस जिल्ह्यातील एक हजार एकवीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सुद्धा हे पुनर्गठन मिळणार आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त तिसऱ्या जी आरच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून दोनशे वीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे. त्यामुळे त्या तिसऱ्या जी आरच्या माध्यमातून दोनशे वीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सुद्धा पुनर्गठन मिळणार आहे. परंतु मित्रांनो, कर्जमाफीची कोण अशी कोणतीही घोषणा आता सध्या दोन चालू वर्षातल्या शेतकऱ्यांसाठी केलेली नाही. परंतु एक शक्यता मोठी आहे, कारण की केंद्र सरकार म्हणजे लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सरकारने जर कर्जमाफी केली तर या सरकारला याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. आणि मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त याच्या अगोदरही खासदार सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून एका शिबिरामध्ये अशी माहिती देण्यात आली की आमचं जर सरकार आलं तर आमच्या मुख्य या पुढच्या चालू निव पुढच्या निवडणुकीमध्ये जर आमचं जर सरकार आलं तर आमच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून पहिली कर्जमाफीच्या फाईलवर सही करण्यात येईल अशी माहिती खासदार सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून दिली आहे. त्यामुळे या चालू सरकारने जर राज्य सरकारच्या चालू सरकारने जर शेतकऱ्यांची जर कर्जमाफी केली तर हे सरकारच्या सुद्धा फायद्याचं असू शकतंय. तर शेतकरी मित्रांनो, सध्या तरी तुर्तास तरी राज्य सरकारच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत साडेसहा हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेसाठी आठशे चौसष्ट कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतच्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केली जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त आता लवकरच या शेतकऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात येतील आणि याद्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना केवायसी करण्याकरिता सांगितलं जाईल आणि केवायसी केल्यानंतर शेतकऱ्यां शेतकऱ्यांच्या कर्ज कर्ज खात्यामध्ये ही राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीसाठी जी काही रक्कम आहे ती रक्कम जमा होईल. त्यानंतर शेतकऱ्यांची सरसकट अशी कर्जमाफी होईल. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण महसूल मंडळनिहाय आहे, याचबरोबर जिल्हानिहाय, याचबरोबर संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट कर्जमाफीचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमचे जर काही जरी प्रश्न जरी असतील तरी कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.